गडचिरोली Maharashtra तील रेड कॉरिडॉर, नक्षलवाद्यांमुळे प्रसिद्ध असलेला जिल्हा. त्यासोबतच हा तिथल्या घनदाट जंगलांसाठी आणि मोठ्या आदिवासी लोकसंख्येसाठी ओळखला जातो. आणि दुर्दैवाने याच कारणांमुळे हा प्रदेश अनेक दशकांपासून माओवादी बंडखोरीमुळे फेमस झाला आहे. परंतु गडचिरोलीमध्ये उच्च दर्जाचे लोहखनिजाचे प्रचंड मोठे साठे आहेत आणि याचाच फायदा करून घेत सरकार गडचिरोलीची ओळख बदलण्याच्या तयारीत आहे. यावर्षी गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी पदभार स्वीकारल्या स्वीकारल्या गडचिरोलीची ही प्रतिमा बदलण्याच्या तयारीत ते लागले आहेत. विदर्भातील माओवादग्रस्त जिल्ह्याला स्टील हब म्हणून विकसित करण्याचा त्यांचा हेतू आहे. यासाठीच सरकारने दावोस येथे झालेल्या इंटरनॅशनल इकॉनॉमिक फोरममध्ये JSW ग्रुपसोबत विदर्भ प्रदेशात 3 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा प्रस्ताव देणारा सामंजस्य करार देखील केला आहे. याने गडचिरोलीची प्रतिमा बदलण्यास कसा फायदा होणार ते आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. गडचिरोलीमध्ये लवकरच जगातील सर्वात मोठा स्टील प्लांट उभारला जाणार आहे. नक्की किती मोठा? तर भिलाई येथे जो भारतातील सध्याचा सर्वात मोठा स्टील युनिटचा प्लांट आहे त्याच्या क्षमतेपेक्षा तिप्पट मोठा. हा जगातील सर्वात सुंदर आणि इको फ्रेंडली स्टील प्लांट असेल असं म्हटलं जात आहे. या प्लांटची स्टील बनवण्याची क्षमता दरवर्षी 25 मिलियन टन असेल, ज्यामध्ये 1 लाख कोटी रुपये गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. संपूर्ण प्लांट हा 7 वर्षात बांधला जाईल आणि त्याचा पहिला टप्पा 4 वर्षात तयार होण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या समक्ष आयोजित ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार उद्योग उत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी JSW ग्रुपचे अध्यक्ष सज्जन जिंदल यांनी ही सर्व माहिती दिली. स्थानिक पातळीवरचा हा plant Steel Authority of India Limited सेलच्या भिलाई येथील देशातील सध्याच्या सर्वात मोठ्या स्टील प्लांटला मागे टाकेल, ज्याची क्षमता सध्या 7 मिलियन टन आहे व एकूण सेलची क्षमता सुमारे 18 दशलक्ष टन आहे. कंपनीच्या वेबसाईटनुसार या प्रकल्पामुळे JSWची स्वतःची स्टील निर्मिती क्षमता जवळपास दुप्पट होईल, जी सध्या 28 मिलियन टन आहे. जिंदल असेही म्हणाले, हे स्टील युनिट आता डाव्या विचारसरणीच्या अतिरेकीपणासाठी कुप्रसिद्ध असलेल्या गडचिरोलीला अशा स्थितीत नेईल जे भारताचे स्टील दर निश्चित करेल आणि पुढील 5 वर्षात हा जिल्हा स्टील पुरवठ्याचा सर्वात मोठा स्रोत बनेल. गडचिरोलीमध्ये जगातील सर्वोत्तम दर्जाचे लोहखनिज आहे, ज्याचे उत्पादन सुमारे 64% आहे, ज्यामुळे स्टील कंपन्यांना येथे उद्योग सुरू करण्यास प्रवृत्त केले गेले. Lloyds Metals and Energy Limited LMEL ने 5 वर्षांपूर्वी पहिली लोहखनिज खाण सुरू केली. तोपर्यंत माओवाद्यांच्या उपस्थितीमुळे खाणकाम होऊ शकले नव्हते. एकट्या LMEL मध्ये 1 अब्ज टनांचा साठा आहे.
गडचिरोलीतील लोहखनिज पहिल्यांदा 1900च्या दशकात जमशेदजी टाटांनी शोधले होते. टाटांनी तेव्हा दिलेल्या माहितीनुसार ते जिल्ह्यात हजारो एकरमध्ये आढळू शकते, असे ते म्हणाले होते. जिंदल म्हणाले की ते गडचिरोलीमध्ये फक्त बेसिक स्टील बनवतील, जेणेकरून नागपूर आणि चंद्रपूरच्या परिसरात पूरक युनिट्सची संपूर्ण इकोसिस्टम उभारता येईल. राज्य सरकारची विदर्भातील माओवादग्रस्त जिल्ह्याला स्टील हब म्हणून विकसित करण्याची योजना आहे. जर ते यशस्वी झाले तर JSW group हा जिल्ह्यातील तिसरा स्टील प्रोजेक्ट असेल. आधीच्या दोन युनिट्सची योजना LMEL आणि सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडची आहे. तिन्ही युनिट्स एकत्रित झाल्यानंतर गडचिरोलीमध्ये सर्व युनिट्स बांधल्यानंतर 33 मिलियन टन इन्स्टॉल्ड क्षमता असण्याची अपेक्षा आहे. LMELची 6 मिलियन टन क्षमता स्थापित करण्याची योजना आहे आणि सुरजागडचा अंदाज 2 मिलियन टन आहे. सर्वात मोठा प्रकल्प JSW असेल, ज्याची क्षमता 25 मिलियन टन असेल. गडचिरोलीमध्ये असलेले लोहखनिज कर्नाटकात सापडणाऱ्या लोहखनिजापेक्षा ही चांगल्या दर्जाचे आहे. गडचिरोलीतील लोहखनिजाचा दर्जा सुमारे 64% आहे, जो कर्नाटकात 50%पेक्षा जास्त आहे. या उच्च दर्जामुळे कोकिंग कोळशाची गरज कमी होते. जमशेदजी टाटा यांनी जेव्हा स्टील प्लांट उभारण्याची योजना आखली तेव्हा सुरुवातीला त्यांची नजर गडचिरोलीवरच होती. तरी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या अमेरिकन आणि जर्मन तज्ज्ञांनी असे निदर्शनास आणून दिले की या भागात कोकिंग कोळसा नव्हता, जो स्टील बनवण्यात महत्त्वाचा घटक होता. मग कालीमाती गावात, जे नंतर जमशेदपूर बनले, तेथे कमी दर्जाचे लोहखनिज साठे होते, परंतु कोकिंग कोळसा उपलब्ध होता, ज्यामुळे तो टाटांची निवड बनला. JSW ग्रुपने विदर्भ प्रदेशात 3 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा प्रस्ताव देणारा सामंजस्य करार केला. त्यांनी नागपूर येथे सांगितले की दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक मंचादरम्यान झालेल्या सामंजस्य करारात नियोजित गुंतवणुकीच्या अनुषंगाने कंपनी EV battery sale आणि सौर मॉड्यूल तयार करेल. State should mine iron ore for cheaper supply. राज्य सरकारने स्वतःहून उत्खनन करावे, असे गडचिरोलीमध्ये लोहखनिज खाण चालवणाऱ्या LMELने सुचवले. स्पर्धात्मक बोलीच्या आधारे खाणकाम करणाऱ्या खाजगी ऑपरेटर्सच्या सेवा घेतल्या जातात. खाणकाम हाती घेतल्यास सरकार स्टील उत्पादकांना स्वस्त लोहखनिजाचा पुरवठा सुनिश्चित करू शकेल. सध्या खाणकाम ब्लॉक्स मिळवण्यासाठी स्पर्धात्मक बोली लावल्याने लोहखनिजाचे दर वाढले आहेत, ज्यामुळे स्टील उत्पादकांच्या गणितांमध्ये अडथळा निर्माण झाला आहे, असे LMELचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकर यांनी ॲडव्हान्टेज विदर्भ कार्यक्रमादरम्यान एका तांत्रिक सत्रात सांगितले. लोहखनिजचे स्टील बनवण्यासाठी आणि जिल्ह्यातील उद्योगांना चालना देण्यासाठी राज्य सरकारने थेट खाणकामात प्रवेश करून कच्च्या मालाचा पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी पुढे यावे. खाणी चालवण्यासाठी खाजगी क्षेत्राला सहभागी करून घेतले जाऊ शकते, असेही ते म्हणाले.
या सर्वात गडचिरोलीला नक्षलवाद्यांच्या हातून सोडवून जिल्ह्याला स्टील हब बनवण्यासाठी पालकमंत्री devendra fadnavis हे जोरदार तयारीत आहेत असे दिसत आहे. गडचिरोलीमध्ये उभारण्यात येणारा हा स्टील प्रोजेक्ट माओवादी गडचिरोलीची नक्कीच ओळख सुधारण्यास महत्त्वपूर्ण ठरेल. सोबतच जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने तसेच जिल्ह्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठीही याची मदत होईल. हे लक्षणीय काम पुढील 5 वर्षात करण्याचा पालकमंत्री devendra fadnavis यांचा मानस आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.